संतवाडीच्या जडणघडणीत आपलं एक मोलाचं सहकार्य लाभले. त्या ठिकाणचे माजी सरपंच म्हणून देखील आपण कार्य केले. अं, चौगुलेंचे एक तिकीटच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात या तालुक्यात मागणी आहे. त्यांचे जवळचे कार्यकर्ते म्हणून नेमकी आपली काय मागणी?
आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्यावर आजपर्यंत पर्यंतच्या झालेल्या सर्व राजकीय परिस्थितीकडे पाहता आज पूर्वी झालेले जे काही संघर्ष होता त्यांच्या जीवनातील, तो राजकीयदृष्ट्या झालेला तो संघर्ष होता, परंतु आता स्वतःच्याच घरामधून काही कोणताही संदर्भ राजकीयदृष्ट्या मनामध्ये न ठेवता वैयक्तिक असणाऱ्या त्रासाला कंटाळून स्वतःच्या जी काही अडचणी निर्माण झाल्या होत्या त्यांना कंटाळून स्वतःच्याच घरामधून ज्या वेळेला विरोधाभास निर्माण झाला आणि तो विरोधाभास निर्माण होत असताना महाराष्ट्र राज्यामधून ज्या वेळेला सर्व आमदार, बरेचसे आमदार, काही हाताच्या बोटावर राहणारे आमदार ते एकनिष्ठेने साहेबांबरोबर राहिले आणि महाराष्ट्राचा विचार सोडून माझ्या जुन्नर तालुक्यात ज्या वेळेला विचार ज्या वेळेला पुढं आला त्यावेळेला इथं सुरुवातीपासून एक व्यक्ती अशा प्रकारची होती की ज्या वेळेला साहेबांचं ज्या वेळेला अशा प्रकारचा प्रसंग ओढावला त्यावेळेला आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आदरणीय अनंतरावजी चौगुले साहेबांनी की ज्यांचा आजपर्यंतच्या कालखंडामध्ये मी ज्या वेळेला राजकारणामध्ये पदार्पण केलं त्यावेळेपासून आम्ही एकनिष्ठेने पवार साहेबांच्या माध्यमामधून आणि असणारा मग पंजा असेल, त्यानंतर त्यानंतरचा असणारं घड्याळ असेल, या चिन्हाच्या व्यतिरिक्त आजपर्यंत अनंतराव चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही कोणत्याही प्रकारचं मतदान माझ्यासारख्या सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी, आमच्या संतवडी गावचा एक इतिहास होता की ज्या वेळेला संतवडी गावची पेटी पूर्वी म्हणजे ज्यावेळेस शिक्के आपण मारायचो त्यावेळेला आमची पेटी फुटायची ती पंजाच्या निमित्ताने फुटायची. आमचे ज्येष्ठ नेते तुकाराम बाबा पाडेकर असायचे आणि त्यांचं एक वाक्य मग त्या पद्धतीनं ते सरपंच आमच्या आळेगावचे असायचे आणि आमच्या अनंतरावजी चौगुले साहेब त्यांच्या सहमतीने सह अशा प्रकारचं राजकारण ज्या वेळेला ते नेतृत्वाच्या निमित्तानं, सहकार्याच्या निमित्तानं करायचे, त्यावेळेपासून आम्ही कार्यकर्ते तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली असेल, अनंतराव चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली, अनंतराव चौगुले साहेब तुकाराम बाबा हयात नसताना अनंतराव चौगुले साहेब साहेबांनी या ठिकाणी जनमंगलचा असणारं जे काही पतसंस्थेचं जाळं सुरुवात सहकार यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सहकारातला असणारा जो काही विषय होता तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या अनंतराव चौगुलेंनी तो विषय पकडून या ठिकाणी सर्वसामान्य दीनदलित दलित दलित असणारा आमचा जो काही शेतकरी वर्ग होता, असणारा आमचा जो व्यापारी वर्ग होता, आमचा असणारा तरुण वर्ग होता, हा बेरोजगारीच्या निमित्ताने त्यावेळेला संकटात सापडलेला असताना या ठिकाणी जनमंगलचा असणाऱ्या पतसंस्थेचं जे काही सुरुवात एक छोटंसं रोपटं त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला. त्या निमित्ताने असणारं व्यापारीकरण, सहकारीकरण आमच्या त्या जनमंगलचा आदर्श घेऊन इतर संस्था जुन्नर तालुक्यात थोपवल्या गेल्या, परंतु आमचा असणारा सर्वसाम सर्वसामान्य हा तळागाळातला कार्यकर्ता जो असणाऱ्या गोरगरीब जनतेला कोणत्याही प्र पद्धतीची असणारी मदत, मग ती आर्थिक स्वरूपाची असो, तन मन धनानं असणारा सेवाभावी असणारा कार्यकर्ता हा आजपर्यंतच्या कालखंडामध्ये राजकारणामध्ये कोणत्याही पदावर गेला नाही. परंतु पदावर न जाता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर असणारी जी निष्ठा आहे ती निष्ठा आजपर्यंतच्या कालखंडामध्ये आमच्या अनंतराव चौगुले साहेबांनी कधीही इकडचे तिकडे होऊ दिली नाही. वेळ प्रसंगी थोडस शांत राहण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटच्या क्षणाला ज्या वेळेला भरारी घेतली त्या वेळेला त्यांनी पवार साहेबांचा असणारा कोणताही कार्यकर्ता, मग तो जिल्हा परिषदचा असेल, तो पंचायत समितीचा असेल, तो निवडून आणण्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा जशा पद्धतीने आदेश आला त्याच्या पद्धतीने साहेबांनी त्या कार्यकर्त्याला तन मन धनाने साथ दिली आणि त्या पद्धतीने असणारा जो तळागाळातला कार्यकर्ता आहे त्याला ताकद देण्याचे काम आमच्या अनंतराव चौगुले साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच आमचे आमच्यासारख्या प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं आहे की आमचा असणारा हा जो काही पूर्वपट्ट्यातला पडद्यामागचा कार्यकर्ता आहे जो आज त्यांचं वय झाले शेवटच्या क्षणाला आम आम्हाला वाटतंय तर साहेबांना, अनंतराव चौगुले साहेबांना त्या पद्धतीने साहेबांनी साहेबांवर असणारे जे काही प्रेम आहे ते त्यांनी शेवटच्या क्षणाला त्यांना या विधानसभेच्या निमित्तानं, जुन्नरच्या असणाऱ्या विधानसभेच्या निमित्तानं त्यांना ते त्यांच्या पदरी असणारी जी काही सेवा आहे ती त्यांना द्यावी आणि आमच्या विभागाला, आमच्या या सर्वसामान्य असणाऱ्या कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी सन्मान राखावा अशा प्रकारचा एक संकल्पना या ठिकाणी व्यक्त करतो आणि साहेबांनाही विनंती करतो की साहेब, आमच्या या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपल्या असणाऱ्या निर्णय प्रक्रियेमध्ये मानाचं पान द्यावं अशा प्रकारची विनंती.